नमस्कार, Cook With Nilam Dhamal आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. दररोज नाश्त्याला पोहे, शिरा, उपमा खाऊन कंटाळला असाल तर ही रेसिपी अवश्य पहा. आज आपण नाश्त्याकरिता एकदम टेस्टी असा पदार्थ बनवणार आहोत आणि त्याच्याबरोबर खाण्यासाठी छान अशी चटणीसुद्धा बनवणार आहोत. अतिशय टेस्टी असा हो पदार्थ लागतो आणि तुम्ही एकदा बनवल्यानंतर पुन्हा पुन्हा बनवाल एवढा छान बनतो. तर जास्त वेळ न घालवता लगेचच सुरुवात करूयात रेसिपीला. पण त्या अगोदर तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल किंवा अजून चॅनलवर नवीन असाल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर इथे एक मी बाउल घेतलेला आहे. आता या बाउलमध्ये एक वाटी तांदळाचं पीठ घेतेय. पीठ हे छान बारीक दळलेलं असावं आणि हे पीठ मी चाळून घेतलेलं आहे. तुम्ही रेडीमेड पीठसुद्धा वापरू शकता किंवा घरीसुद्धा दळू शकता. एक वाटी तांदळाच्या पिठानंतर इथे पहा मी पाव वाटी बारीक रवा घेतलेला आहे. रवा असा बारीकच असला पाहिजे, जाडसर रवा आपल्याला इथे घ्यायचा नाहीये. तुमच्याकडे जर जाड रवा असेल तर तो थोडासा मिक्सरला फिरवून घ्यावा. यानंतर याच्यामध्ये पाव वाटी दही घालूयात. इथे हे जे दही आहे ते थोडंसं आंबट मी घालतीये. आंबट दही घातल्यामुळे आपला जो पदार्थ आपण बनवणार आहोत त्याला छान टेस्ट येते. त्यामुळे इथे मी पाव वाटी आंबट असं दही घेतलेलं आहे. दही घातल्यानंतर याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालूयात. मीठ घातल्यानंतर याच्यामध्ये पाणी घालून घेऊयात. तर पहा इथे मी अर्धी वाटी पाणी घेतलेलं आहे. पाणी जसं लागेल असं तसंच घालायचं आहे, खूप जास्त घालायचं नाही. अर्धी वाटी पाणी घातल्यानंतर आता हे आपण मिक्स करून घेऊयात. मिक्स केल्यानंतर लगेचच पहा अर्धी वाटी पाणी याला कमी पडतंय, त्यामुळे मी याच्यामध्ये आणखीन अर्धी वाटी पाणी घालते आणि आता हे मिक्स करून घ्यायचंय मिश्रण. आपल्याला हे जे मिश्रण आहे ते फार जास्त घट्ट आणि अतिशय पातळ असं बनवायचं नाहीये, सेमी कन्सिस्टन्सी याची ठेवायची आहे. तर पहा इथे आणखीन थोडंसं बॅटर मला घट्ट वाटतंय, त्यामुळे मी याच्यामध्ये पाव वाटी पाणी घालतीये आणि पुन्हा एकदा हे मिक्स करून घ्यायचंय. तर इथे पहा हे मिश्रण तयार आहे. मी याच्यामध्ये एक आणि पाव वाटी अशा प्रकारे पाणी घातलेलं आहे आणि अशी याची कन्सिस्टन्सी ठेवलेली आहे. इथे आपलं बॅटर तयार आहे. मी आता याच्यावरती झाकण ठेवते आणि हे बॅटर आपण 10 मिनिट भिजण्यासाठी ठेवायचं आहे. 10 मिनिटानंतर आता याच्यावरचं मी झाकण काढते. इथे पीठ छान भिजलेलं आहे. मी पुन्हा एकदा ते चमच्याने मिक्स करून घेते. पहा या अशा प्रकारे याची कन्सिस्टन्सी ठेवलेली आहे. मिक्स केल्यानंतर याच्यामध्ये बारीक चिरलेली हिरवी मिरची घालूयात. मिरची येथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. यानंतर याच्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. आता मिरची आणि कोथिंबीर घातल्यानंतर ते मिश्रणामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. मिरची आणि कोथिंबीर या मिश्रणामध्ये मिक्स करून झालेली आहे. आता या मिश्रणाला आपल्याला एक तडका द्यायचा आहे.
तडका पॅनमध्ये इथे मी तेल हे गरम करून घेतलेलं आहे. जे आपल्या किटलीमध्ये छोटीशी पळी असते ते एक पळी तेल इथे मी छान कडकडीत गरम करून घेतलंय. याच्यामध्ये थोडीशी मोहरी घालूयात, ती तडतडून द्यायची आहे. मोहरी घातल्यानंतर याच्यामध्ये पाव चमचा जिरं घालूयात आणि ते सुद्धा तेलामध्ये तडतडून द्यायचं आहे. इथे फोडणी छान तयार आहे. लगेचच या मिश्रणामध्ये फोडणी घालून घ्यायची आहे आणि आता ही फोडणी या मिश्रणामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. तर चमच्याच्या साहाय्याने आता हे मी एक जीव होईपर्यंत मिक्स करून घेतेय. ही रेसिपी बनवण्यासाठी आपण थोडासुद्धा इनो किंवा सोडा वापरत नाहीये. बिना इनो आणि सोड्याचाच हे आपण पदार्थ बनवत आहोत. छान असा एकजीव करून घ्यायचा आहे. हे मिश्रण आता तयार आहे. यानंतर इथे पहा मी एक ताट घेतलेलं आहे. अशा प्रकारे ताट घ्यायचं आहे. यानंतर या ताटामध्ये आपण जे मिश्रण बनवून घेतलेलं आहे ते घालून घ्यायचं आहे. ताटाला तेल लावायची काहीच गरज नाहीये, कारण या मिश्रणामध्ये आपण फोडणी घातलेली आहे, त्याचंच तेल बऱ्यापैकी आपण याच्यावरती पाहू शकता, त्यामुळे ताटाला तेल लावायची गरज नाही. आता हे आपल्याला उकडून घ्यायचं आहे. तर हे उकडून घेण्यासाठी इथे पहा एका कढईमध्ये मी पाणी हे गरम होण्यासाठी ठेवलंय. या कढईमध्ये मी एक रिंग ठेवलेली आहे आणि एक छोटा लिंबाचा तुकडा. आता पाण्याला पहा छान अशी उकळी आलेली आहे. आता मी गॅस कमी करते आणि याच्यावरती जे आपण मिश्रण घालून घेतलेली ताटली आहे ते ठेवून घेतेय. आता ही मिश्रणाची ताटली या रिंगवरती ठेवल्यानंतर याच्यावरून मी थोडंसं असं लाल मिरची पावडर टाकते. पहा अशा प्रकारे टाकून घ्यायची आहे. याने सुद्धा फार छान टेस्ट येते. आणि यानंतर आता हे आपल्याला उकडण्यासाठी ठेवायचं आहे. तर मी या कढईवरती झाकण म्हणून ताट ठेवते. गॅस इथे मिडियम फ्लेमवरती आहे. मिडियम फ्लेमवरती झाकण न काढता 15 ते 20 मिनिट आपण हे असंच उकडण्यासाठी ठेवणार आहोत. इथे आता पहा 15 मिनिट झालेले आहेत. मी आता याच्यावरचं झाकण काढते. इथे आपण बनवलेला जो नाश्त्याचा पदार्थ आहे तो उकडला गेलेला आहे की नाही ते पाहण्यासाठी इथे मी चाकू घेतलाय आणि चाकूच्या साहाय्याने पहा अशा प्रकारे पाहूयात आपला हो जो पदार्थ आहे तो शिजला आहे की नाही ते. पहा चाकूला थोडंसुद्धा हे मिश्रण लागत नाहीये, याचाच अर्थ आपला हो पदार्थ छान शिजलेला आहे. मी गॅस बंद करते. गॅस बंद केल्यानंतर आता ही प्लेट बाजूला ठेवून थंड होण्यासाठी ठेवायची. याचबरोबर आपण हो पदार्थ खाण्यासाठी चटणी बनवूयात. तर त्याच्यासाठी पहा इथे एक मी मिक्सरचं भांडं घेतलंय. आता या भांड्यामध्ये मी अर्धी वाटी ओला नारळ घेतलेला आहे. पहा ओल्या नारळाचे मी असे काप करून घेतलेले आहेत बारीक बारीक. यानंतर याच्यामध्ये मी 2 चमचे भाजकी चणा डाळ घालतीये. भाजकी चणा डाळ घातल्यानंतर याच्यामध्ये हिरवी मिरची घालायची आहे. इथे हिरवी मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. माझ्या मुलीला जास्त तिखट आवडत नाही त्यामुळे मी थोडीशीच घातलेली आहे. यानंतर याच्यामध्ये भरपूर अशी कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर घातल्यानंतर चवीनुसार मीठ घालूयात. तुम्हाला हवं असल्यास ह्या चटणीमध्ये तुम्ही भाजके शेंगदाणे सुद्धा थोडेसे घालू शकता. आता हे आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. आवश्यकतेनुसार पाणी घालून आता याची छान अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे.
इथे पहा, हे चटणीचं वाटण मी बारीक वाटून घेतलेलं आहे आणि पहा अशा प्रकारे ही चटणी झालेली आहे. मस्त, जशी तुम्हाला पातळ किंवा घट्ट हवी असेल तशी चटणी बनवून घ्यायची आहे. इथे मी ही चटणी दुसऱ्या एका वाटीमध्ये काढून घेतलेली आहे. आता या चटणीला छान असा तडका द्यायचा आहे. इथे मी तडका पॅनमध्ये 2 चमचे तेल हे छान कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. यानंतर याच्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालायची आहे. मोहरी तडतडल्यानंतर याच्यामध्ये कढीपत्त्याचे पाने घालूयात. याच्यानंतर याच्यामध्ये एक मी मिरची घालतीये. थोडंसं परतून घेऊयात आणि ही फोडणी आता या चटणीवरती घालून घ्यायची आहे. हवं असल्यास मिक्स करा किंवा नाही केले तरीसुद्धा चालेल. पहा इथे आपली मस्त अशी चटणी तयार आहे. अगदी टेस्टी अशी ही चटणी लागते. याचबरोबर इथे पहा हो पदार्थसुद्धा छान असा थंड झालेला आहे. आता हो आपल्याला कापून घ्यायचा आहे, पण त्या अगोदर याच्यावरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात. मस्त असा पदार्थ बनलेला आहे आणि आता हो कट करून घ्यायचा आहे. तर पहा इथे मी उभ्या लाईनने कट करून घेते आणि यानंतर आडवे लाईन. तर इथे मी हो जो पदार्थ आहे तो चौकोनी आकारामध्ये कापतीये. तुम्हाला ज्या साईजमध्ये हवा असेल त्या साईजमध्ये किंवा शेपमध्ये तुम्ही कापून घेऊ शकता. आणि ओलातण्याच्या साहाय्याने मी हे पहा काढून घेतेय. मस्त, तुम्ही पाहू शकता अगदी नाश्त्यासाठी जाळीदार असा पदार्थ तयार आहे. याला तुम्ही तांदळाचा ढोकळा किंवा नाश्त्याचा कोणता पदार्थ सुद्धा बोलू शकता. जे तुम्हाला नाव हवं असेल ते तुम्ही बोलू शकता. अगदी अप्रतिम असा पदार्थ झालेला आहे. पहा अगदी स्पॉन्जी आणि छान जाळीदार असा ढोकळा बनलेला आहे. आता या ज्या सगळ्या वड्या आहेत ते मी अशा प्रकारे मोकळ्या करून घेतेय. पहा मस्त अशी वडी तयार आहे, अगदी छान. हे पहा अगदी स्पॉन्जी असा हो ढोकळा बनलेला आहे किंवा याला तांदळाच्या वड्यासुद्धा बोलू शकता. जे तुम्हाला हवं असेल ते तुम्ही बोलू शकता. मस्त असा नाश्त्याचा पदार्थ तयार आहे. आपण केलेल्या चटणीबरोबर खा, अगदी अप्रतिम लागतो. इथे आता आपला नाश्त्यासाठी एकदम जबरदस्त असा पदार्थ तयार आहे. तुम्ही सुद्धा अशा प्रकारे नाश्ता एकदा तरी बनवा, तुम्हाला फार आवडेल. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. धन्यवाद.